मुलांनो, मी आज आपल्या समोर आपल्या महाभारतातील एक सुंदर अशी बोधकथा आपल्याला सांगणार आहे. सगळ्यांच्या परिचयाचं पात्र ज्याला आपण कर्ण म्हणतो, अशा या कर्णाची गोष्ट मी आपल्याला सांगणार आहे. महाभारतामध्ये कुरुक्षेत्रावरती कौरव आणि पांडवांचं घनघोर युद्ध झालं होतं. या युद्धामध्ये अनेक सैनिक मारले गेले होते. कुरुक्षेत्रावरती सगळा रक्तामासांचा सडा पडलेला होता. त्यामध्ये हा कर्ण सुद्धा कुरुक्षेत्रावरती मरणासन्न अवस्थेमध्ये पडलेला होता. अनेक हजारो लाखो सैनिक त्या ठिकाणी, कोणाचा हात तुटलेला, कोणाचा पाय तुटलेला, कोणाचा शिरच्छेद झालेला, अशा मरणासन्न अवस्थेमध्ये विवळक सैनिक कुरुक्षेत्रावरती पडलेले होते. आणि त्याच ठिकाणी एका बाजूला कर्ण सुद्धा त्या ठिकाणी मरणासन्न अवस्थेमध्ये पडलेला होता, मूर्छित अवस्थेमध्ये पडलेला होता. त्याच्या बाजूलाच एक सैनिक मृत्युमुखी पडलेला होता. त्या सैनिकाची बायको आणि मुलगी त्या ठिकाणी आली आणि त्या सैनिकाजवळ येऊन त्यांनी टाव फोडला होता. त्या रडत होत्या, आता तुम्ही गेलात, आता तुम्ही गेल्यानंतर आता आमचं कसं होणार? मुलीचं लग्न आहे, घरामध्ये पैशांची वानवा आहे, तुम्हाला तर वीरगती प्राप्त झाली, आता या मुलीचं मी काय करू, हिचं लग्न कसं करू? आणि हे जी आर्त हाक आहे ही शेजारी मूर्छित अवस्थेमध्ये पडलेल्या कर्णाच्या कानावरती पडली. आयुष्यभर दानासारखं पुण्य काम करणारा हा महान कर्ण, या कर्णाच्या कानावरती हे वाक्य पडलं. त्याला बोलवत नव्हतं, पण कर्णानं हाताच्या इशाऱ्यानं त्या महिलेला खुणावलं आणि स्वतःकडे बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर ती बाई कर्णाजवळ आली. कर्ण मरणासन्न अवस्थेमध्ये पडला होता. काही क्षणात आता कर्ण गतप्राण होणार होता. त्यानं त्या बाईला इशारा केला आणि खुणवलं. बाजूला पडलेला एक मोठा दगड होता, तो दगड घेऊन यायला त्याला सांगितलं. त्या बाईला कळना कर्णाला नेमकं करायचंय काय. त्या बाईनं तो दगड आणला, कर्णाच्या हातामध्ये दिला.
कर्णानं तो दगड घेतला आणि फाड दिशेने आपल्या दातावरती मारून टाकला. का? कर्णाचा एक दात सोन्याचा होता आणि तो दगडानं स्वतःचा दात त्यानं पाडला आणि तो दात त्या बाईच्या हातामध्ये देत कर्णानं सांगितलं, हे माऊली, यातून तू तुझी गरज भागव, तुझ्या मुलीचं लग्न वगैरे कर. आणि तो सोन्याचा दात कर्णानं त्या बाईच्या हातामध्ये दिला आणि नंतर आपला प्राण सोडला. म्हणून आज इतिहासामध्ये आपण सहज एखाद्याला म्हणताना म्हणतो, खूप दानवीर झालास काय, कर्णाचा अवतार आहेस काय. मित्रांनो, या कथेतून हाच बोध घ्यायचा आहे. आपल्याला कर्ण होता येणार नाही, आपण कर्ण एवढं करू शकणार नाही, परंतु आपल्या परीनं आपल्याला जे दान करता येईल, गरजूंना, अंध असतील, अपंग असतील, दीन असतील, दुबळे असतील, यांना आपल्या परीनं जी शक्य होईल ती मदत नक्की करा. आपल्याला कर्ण नाही होता आला तरी चालेल, पण कर्णासारखी मदत आपण करू शकत नाही, पण आपण आपल्या परीनं मदत करू शकतो आणि ती आपण केली पाहिजे. हीच खरी मानवता आहे. धन्यवाद.